महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अपेक्षित संख्याबळ नसताना सुद्धा विरोधी पक्षनेतेपदावर ठाकरे गटानं दावा केला आहे. ठाकरे गटाच्याकडे अवघे वीस आमदार आहेत. एकोणतीस आमदार असलेल्या पक्षालाच अधिकृतरित्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपदाचा दर्जा प्राप्त होऊ शकतो. पण हा दर्जा मिळवण्याच्यासाठी ठाकरे गटानं भास्कर जाधव यांचं नाव प्रस्तावित केलंय आणि या निमित्तानं मवियामध्ये खडाजंगी झाली आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते आहे. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याचकडे विरोधी पक्ष नेतेपद कुणाला द्यायचं का नाही याचा निर्णय घेण्याचा सर्वाधिकार आहे. महेंद्र जोईल आमचे सहकारी जोडले गेले आहेत. महेंद्र, माझा आवाज येतोय?
येस सर, येतोय आवाज.
भास्कर जाधव यांचं नाव अचानक कुठनं आलं? काल परवापर्यंत तुम्ही सगळेजण आदित्य ठाकरेचं नाव सांगत होतात, आता भास्कर जाधव नाव कसं काय?
सर, पाहायला गेलं तर आदित्य ठाकरेंसोबत सुनील प्रभूंचंही नाव जे आहे ते या पक्ष विरोधी पक्षनेते पदासाठी जोडलं जात होतं. मात्र कोकणात ज्या पद्धतीने ठाकरे गटाला गळती लागली आहे, ही गळती कुठेतरी रोखावी. जसं पाहायला गेलं तर भास्कर जाधव यांचा आक्रमकपणा आणि त्यांचा जो अभ्यास आहे, त्यांची जी शैली आहे, त्यासाठी विरोधी पक्षनेते पदासाठी ते प्रभावी ठरतील आणि त्याच त्याचाच त्याचे उद्धव ठाकरेंकडून जे समर्थन करण्यात आलं होतं आणि या याच्यासाठी आदित्य ठाकरे हे इच्छुक नव्हते आणि गटनेतेपदी सुनील प्रभू आहेत, त्यामुळे या पदावरती भास्कर जाधवांची जी आहे ती ठराव आहे तो उद्धव ठाकरेंनी जो आहे तो मांडला होता आणि बाकी आमदारांनी जो याला
जी ठीक आहे जी महेंद्र, वेळेची मर्यादा आहे आपल्याला, मात्र तुम्ही एक महत्त्वाची बातमी दिलीत की विरोधी पक्षनेते पदाच्या स्पर्धेसाठी आदित्य ठाकरे इच्छुक नव्हते. धन्यवाद.